हाय हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवणार आहे खमण, जे तुम्हाला थंबनेलवरनं कळालं असेल. आता इथे ना मी खमणचं प्रीमिक्स घेऊन आले होते, D Mart गेले होते तेव्हा, आणि आज त्यापासूनच आपण खमण बनवणार आहोत. तर चला बघूया. त्या प्रीमिक्समध्ये फक्त पाणी ॲड करायचं होतं, तसेच तिथे डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली होती, त्या पद्धतीने मी करणार होते. मी पहिल्यांदाही करणार होते, त्यामुळे जसं दिलं आहे त्याच पद्धतीने करायला गेली आणि काय झालं बघा. त्यामध्ये सांगितलं होतं, टीप दिलेली होती की हे पॅकेट ओपन केल्यानंतर तुम्ही पूर्ण यूज करा, आणि मी तेच केलं आणि ते एवढं मोठं पीठ झालं, म्हणजे जास्तचं पीठ झालं, मला एवढं लागणार नव्हतं. पण म्हटलं ठीक आहे, आता पहिल्यांदा करते म्हटल्यानंतर छोटी मोठी चूक तर होणारच. नंतर माझ्याकडे जे खमणचं भांडं होतं ना, त्यामध्ये मी पाणी स्टीम करण्यासाठी ठेवलं, प्लेटींना तेल लावून त्या प्लेटी मस्त एकावर एक ठेवल्या. आणि काय झालं हे तुम्ही पुढे नक्की बघा ब्लॉगमध्ये. आता आपल्याला हे पंधरा मिनिटासाठी स्टीम होण्यासाठी ठेवायचं होतं, तर म्हटलं उरलेलं प्रीमिक्स आहे ते पण लगेच सोबतच स्टीम होण्यासाठी ठेवूया. मग मी याच्यावरती झाकण ठेवलं आणि एका ताटामध्ये ते प्रीमिक्स काढून घेतलं. इकडे कढाईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर ते लगेच कढाईवर ताट जे होतं ठेवलं, वरतून झाकण ठेवलं आणि दोघे सोबत म्हटलं स्टीम होतील पंधरा मिनिटामध्ये. लगेच इकडे तडक्याची तयारी करायला घेतलं. हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता स्वच्छ धुवून चिरून घेतले बारीक आणि पंधरा मिनिटामध्ये आपलं खमण जे होतं खूप छान रेडी झालेलं होतं, जाळीदार झालेलं होतं, फुगलेलं होतं खूप छान. चेक केलं तर व्यवस्थित झालेलं होतं. मग लगेच ते भांडं होतं खाली काढून ठेवलं, म्हटलं तोपर्यंत गार होईल ते खमण, थंड होईल. आणि इकडे कढाईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, थोडी साखर, हिंग असं टाकून तडका तयार करायला घेतला. तडका तयार करत होते तोपर्यंत हे दोघे आलेले होते आणि आता यांना दोघांना मला व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं, म्हणून मी यांना इथं थोडं थोडं काम सांगितलं, म्हणजे कामानिमित्त का होईना हे माझ्या व्हिडिओमध्ये येतील. हे नाही हो असं करत होते व्हिडिओमध्ये येण्यासाठी, पण मी त्यांना कॅप्चर केलं. त्यानंतर ज्या प्लेटी होत्या मी त्या उचलून बघितली तर खालची प्लेट होती ना ती वरच्या प्लेटला अशी चिटकलेली होती, म्हणजे वरच्या प्लेटमधलं खमण खूप छान झालेलं होतं, खालीही खूप छान झालं होतं. तुम्हाला दिसत असेल किती जाळ्या त्याला जाळीदार पडलेलं आहे ते. तर मग ते उलटं केल्यानंतर मी ते कट करून घेतलं. माझ्या भावाला सांगितलं होतं मी कट करण्यासाठी, मग त्यांनीच तो तडका जो आहे ना ते करत त्यांनीच केला तो तडका, मी फक्त व्हिडिओ शूट केला त्याचा आणि ते तडकावरती टाकून घेतला खमणवरती. आणि सकाळचा नाश्ता मस्त खमणचा झाला, खूप छान झालेलं होतं. फक्त एकच चुकी झाली, जे एकावर एक प्लेट मी ठेवायला नव्हत्या पाहिजे आणि पूर्ण पीठ जे होतं ते पूर्ण मला लागणार नव्हतं, तर यूज करायला नव्हतं पाहिजे. पटकन खमण आम्ही फिनिश केलं आणि खमण खूप छान झालेलं होतं. तुम्ही जर कराल ने कधी तर तुम्ही घेतलं प्रिमिक्स आणि जर कराल तर ह्या गोष्टींची काळजी घ्यायची, एकावर एक प्लेट ठेवायची नाही आणि पूर्ण यूज करायचं नाही. जसं आपल्या लो घरामध्ये लोक आहेत तसंच यूज करायचं, किती लागणार आहे ते. खमण खाऊन झाल्यानंतर एवढे भांडे पडले होते, म्हटलं आधी भांडे क्लीन करूया. मग मी लगेच इथे भांडे घासायला लागली. भांडे किचन क्लीन करत नाही तोपर्यंत माझा भाऊ म्हटला की मी आता कॉफी करतो, तुम्हाला कॉफी माझ्या हातची प्यायला लागेल, तू खमण केलं ना आता मी कॉफी करून तुम्हाला देतो. मला काही कॉफी प्यायची नव्हती, तर इथे त्यांनी माझ्या नवऱ्यासाठी आणि माझ्या धीरासाठी म्हणजे तीन कप कॉफी त्याने केली तिघांसाठी, त्यांच्यासाठी. तर कॉफी करत करत पण त्याने किचनवरती राडा केला होता, म्हणजे कॉफीचे पाऊच, दूध, थोडंफार दूध इथे सांडलेलं होतं. मग मला परत ते क्लीन करायला लागलं. असो पण कॉफी खूप छान केलेली होती त्याने, तो आणि त्याची दाजी दोघांनी मिळून केलेली होती. कॉफी इथे रेडी झाली आणि कॉफी बघूनच मला पिण्याची इच्छा झाली, त्यामुळे मी त्यांच्यामध्ये भागीदारी केली. इथे आम्ही कॉफी एन्जॉय करतो तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.